काय वोत भरता ती धनंजया, म्हणून कैचे अंश अविक्रिया एका मज. कल्पांत कशाला म्हणतात? कल्प संपलं, आता कोणता कल्प चालू आहे? वराह कल्प चालू आहे. ही कृत त्रेता द्वापाराची चतुर्युगी जी आहे ती सारखीच चालू असते. एक हजार वेळेला भरली झाली की ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो आणि ब्रह्मदेव एक दिवस संपला की त्यावेळेस कल्प होतो. ब्रह्मदेव त्यावेळेस काय करतात, सगळी सृष्टी जी आहे प्रलय करून टाकतात. मग त्या प्रलयामध्ये काय होतं, जिकडं तिकडं पाणीच पाणी होऊन जातं. अशी काय वर्षाव होतो, हत्तीच्या सोंडेच्या सारख्या धारा पडतात आणि जिकडे तिकडे पाणीच पाणी होऊन जातं. ह्या कल्पांताचं वर्णन अनेक ठिकाणी या पाण्याचं वर्णन ज्ञानोबारायांनी केलंय ज्ञानेश्वरीत. एकार्णव झाला तरंग बुडाला म्हटलंय. एकार्णव म्हणजे हे कल्प. आता जिकडे तिकडे पाणी आहे, हे पाणी जे आहे कल्पांताच्या त्या ठिकाणी शेवटी किती नंबरची ओळी चालली, कल्पांत काळातले जे आब्रह्मपर्यंत उदक असते त्याचे पाट फुटून प्रवाह वाहतात काय? किंवा दुसरा एक अर्थ लिहिलाय, कल्पांताच्या समयी आब्रह्मापर्यंत पाणी असते ते अनेक नद्यांच्या प्रवाहाने भरून आलेले पाणी असते काय? दोंडा महाराजांचा अर्थ हा आहे. आणि मामांनी लिहिले त्याच्या काय पाट वाहतात काय? म्हणजे पाट कधी वाहतात? भिन्न असेल तर. मध्ये जमीन, नंतर पाणी, नंतर जमीन असेल तर नद्या वाहतात किंवा पाट वाहतात. पण जिकडं तिकडं पाणीच पाणी आहे. आता त्या पाण्यात काही नद्या तरी शिल्लक राहतात का? नद्याचं पाणी कुठपर्यंत शिल्लक राहतं? जोपर्यंत कल्पांत होत नाही तोपर्यंत. एकदा का कल्पांत झाला की सगळीकडे पाणीच पाणी. मग ते ज्ञानोबाराय बोलतात की कल्पांताची तिची या पानिया काय ओत भरता धनंजया, किंवा ओत भरता ती धनंजया. ते कल्पांतीचं पाणी काही नद्यांनी भरलं जातं का?
किंवा कल्पांताचं पाणी त्याचे काय पाट वाहतात का, हे चांगला अर्थ आहे. पाट वाहतात कधी? पाण्याहून वेगळं काय असेल, जमीन असेल तर पाट वाहत. मग पाणीच पाणी आहे तर पाट कुठं वाहणार आहे? तर एक परमात्माच परमात्मा आहे तर प्रतिबिंब कुठं पडणार आहे? त्याचा अंश काय निर्माण होणार आहे? केवळ एक परमात्मा आहे, त्याचा अंश नाही, प्रतिबिंब नाही. खरं असं आहे. पण तुम्ही म्हणाल आम्हाला हे सगळं दिसतंय, आम्हाला सगळं भासतंय. मग भगवान म्हणणार हा ठीक आहे, तुम्ही म्हणताय ना, मग अंश आहे. ते पुढच्या श्लोकाची ही सगळी तयारी चालली. पण खरं तर असं जाणून घ्या, अंश नाहीच आहे. तुका म्हणे कैची कीव कोठे येऊन येणार. खरं तर हे जाणा, याने तुम्हाला मोक्ष प्राप्त होईल. खरं तर सगळं परमात्मा स्वरूपच आहे. परमात्म्यामध्ये अंश होणं शक्यच नाही, अध्यास होणं शक्यच नाही. सूर्याच्या ठिकाणी अंधार राहणं शक्य नाही, ज्ञानाच्या ठिकाणी अज्ञान राहणं शक्य नाही. हेच खरं आहे. पण आपल्याला समजून सांगण्याकरता आपल्याला अनुभव कशाचा आहे? भेदाचा आहे का अभेदाचा आहे? आपल्याला जगत दिसतंय, आपल्याला जीव दिसतोय, आपल्याला देव वेगळा दिसतोय जगाहून. मग आपल्यासाठी सांगावं लागतं, अज्ञान मानावं लागतं. खरं तर काय, एका जनार्दनी एकपणे उभा, चैतन्याची शोभा शोभे काय. म्हणून तर मुक्ताबाई हसतात, मुंगी उडाली तिने गिळिले, थोर नवो लावो झाला वांजे. खरं ते आहे, शक्यच नाही. पण आपल्याला तिथपर्यंत लगेच आपली झेप जात नाही, आपली दृष्टी ती होत नाही.